CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डोंगरताल येथे केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन. शालेय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक कौशल्यांचा सर्वांगीण विकास घडविण्याच्या उद्देशाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरताल येथे सन एकोणीसशे चौसष्टच्या नंतर प्रथमच देवलापार केंद्रातर्फे केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या क्रीडा महोत्सवात देवलापार केंद्रातील एकूण बारा शाळांचा समावेश झाला असून तीनशे पासष्ट विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. महोत्सवात कबड्डी, लंगडी, खो खो, कुस्ती, लांब उडी, उंच उडी यांसारख्या क्रीडा प्रकारांसह सांघिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हा परिषद सदस्या शांता कुमरे यांनी दीपप्रज्वलन केले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सभापती चंद्रकांत कोडवते हे होते. गट ग्रामपंचायत डोंगरतालच्या वतीने शांता कुमरे आणि चंद्रकांत कोडवते यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गट विकास अधिकारी जयसिंग जाधव, डोंगरताल ग्रामपंचायतचे सरपंच रुपेश उईके, उपसरपंच विलास कुंभरे, देवलापार केंद्र प्रमुख रमेश पवार, ग्रामपंचायत सचिव लीलाधर सोनवाने, पंजाब चव्हाण, राजेश जगणे तसेच शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश मारबते व शिक्षक वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांगी गारोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश मारबते यांनी केले.
आहोत.
सिटी इंडिया न्यूज करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
उदय शाळेचे एच एम आदरणीय श्री शांतापुरे सर आणि.